वहिनी, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. आत्ताच झालं जेवण. संतोष भैया, स्वागत आहे. भागवत हजारे, स्वागत आहे. आता जेवण झालं संतोष भैया. आरती वहिनी, तुमचं झालं का जेवण? आरती वहिनी, संतोष भैया, भागवत हजारे, आत्ताच झालं जेवण. जेवण झालं की लाईव्ह लाईव्ह घ्यावं म्हणलं. काय कामं चालू आहेत संतोष भैया शेतातले? वहिनी, झालं का जेवण? वहिनी, मी चांगली आहे, तुम्ही कशा आहात? बर बर वहिनी, उशीर झाला मग, 2 वाजून गेले ना. भैया नाही का आले? अर्जुन भैया, स्वागत आहे. बर बर संतोष भैया जॉबवर आहेत का? जेवण झालं का संतोष भैया तुमचं? अर्जुन भैया, तुमचं? आमचा दादा कुठे गेलाय मग वहिनी आहे? आणखीन आला नाही, शेतात गेलेत का? संतोष भैया, तुम्ही काय जॉब करता तो? अर्जुन भैया, बोला. आरती वहिनी, गेलात का? हो ना संतोष भैया. शेतामध्ये आहे का? बर बर. गाव कोणतं आहे संतोष भैया?
जेवण झालं भैया. अंबाजोगाईहून आहे मी. बर बर, काय दादाचं काम चालू आहे वहिनी आमच्या? इशू नाही आली रानात, शाळा आहे ना तिची. बर संतोष भैया, कामात असाल तर राहू द्या. संतोष भैया, लाईक केलं नसेल तर करून जा. बर बर, उसाला का वहिनी? भागवत हजारे, काय काम चालू आहे तुमचं? वर्षाताई, स्वागत आहे तुमचं. ते सगळ्यांचंच लाईव्ह होती. वर्षाताई, तुम्ही नवीनच आलात का? नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. ना, ज्वारी खुडायला चालू आहे. कापायची झाली आहे, खुडायला चालू आहे आता. संतोष भैया, लाईक केलं का? बर बर, काही नाही, काम असेल तर जा संतोष भैया मग. घरीच आहात का? बर बर, मग घरी काय काम करायलात? संतोष भैया, व्हिडिओ टाकते मी नंतर ज्वारीचा. वर्षाताई, सबस्क्राईब केले का? बर बर. आणि तुम्हाला जर मी करायचं असेल तर कॉमेंट्स पण करा, नंतर मी रिटर्न करते तुम्हाला. तुमचं पण चॅनल आहे ना वर्षाताई? संतोष भैया, पांढरी शुपट आहे, पाऊस जर आला तर पडल काळी.
असं का? हो, आपण शेतकरी आहेत ना, त्याच्यामुळे आपल्याकडे विशेष असं काही नसतंय वहिनी. हो हो. ऊन खूप आहे आता, उन्हात बसायचंय, नंतरच काढायची ज्वारी. वर्षाताई, तुम्ही पण शेतकरीत का? गणपत दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. 4 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? वर्षाताई नमस्कार करायले तुम्हाला पण दादा. नाही झाली ज्वारी, कापायची झाली या, खुडायला चालू आहे आता. अर्जुन दादा, तुम्ही शेतकरी नाही आहात का? सगळ्यांनाच नमस्कार आहे गणपत दादाचा. आराम चालू आहे का घरी? बर बर. आरती वहिनी? आरती वहिनी, काय काम चालू आहे तुमचं? उन्हाळ्यातले काम करतात का नाही ताई? डाळी, पापुड्या. भागवत हजाऱ्यांचा सगळ्यांना नमस्कार.
अर्जुन भैया, तेवढं काही नाही माहिती मला हेक्टर. 5-6 एकर आहे. बर वहिनी, लय लवकर आवरलं मग तू डाळी पापड्या म्हणल्यावर. डाळी घरीच करतात का मिलून करून आणतात वहिनी? तब्येत चांगली का वहिनी आता तुमची? घरचे घरीच करतात का वहिनी? रेंजचाच प्रॉब्लेम यायलाय हो. लाईव्ह घ्यायला गेलं का रेंजचा प्रॉब्लेम यायलाय. हो वहिनी, आहेच आमचा दादा एक नंबर. हो अर्जुन भैया, आहे पूस इकडं. नाही आले भाऊजी रानात. मल्हार भाऊजी, लेकरं घरीच येत. वहिनी, तुम्हाला गाडी चालवता येते आरती वहिनी? अर्जुन भैया, कांदे आले नाहीत आणखीन काढायला. अरे बापरे. <laughs> हा, ते फोटो दिसला ना डिपोला, म्हणूनच ते विचारलं मी. मग तुम्हीच आहेत का त्या? नंतर बघते. <laughs> संजय भैया, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. आत्ताच झालं जेवण माझं. तुमचं झालं का जेवण? आज काय करायला शेतामध्ये? अर्जुन भैया, शेतामध्ये सध्या ज्वारी आहे, गहू होता. साज धरा, आपल्या आयुष्यात कोणी येणार हे वेळ ठरवते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. मन आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभाव ठरवतो. छान आहे गणपत दादा. संजय दादा, जेवण झालं का? हो, झालं ना. आज काय काम करायलात मग शेतामध्ये? संतोष भैया, कांदा असा घरी खायपुरताच लावतो, जास्त नाही लावत. अरे बापरे, ट्रॅक्टर पण चालवतात का वहिनी? मग रॉयल शेतकरी आहात तुम्ही तर. बर संजय भैया, मग आरामच का आज? मग कालचे झालं का ते जमा करायचा कडबा तुमचा? आशा ताई, स्वागत आहे तुझं. अर्जुन भैया, बीड डिस्ट्रिक्ट मध्ये आहे अंबाजोगाई. झालं का? मग आता दुसरं काय काम संजय भाई आता शेतामध्ये? मला इकडली बक्कळ माहिती मग बीड जिल्ह्यातली. होतात कडे बीड जिल्ह्यात तुम्ही? बर बर संजय भैया, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. रेंजचा प्रॉब्लेम यायला संजय भैया, मोबाईलच चल नाही. हो गणपत भाई, आपण <laughs> एका बाउंड्रीवरच आहेत.
बर बर, दादानं शिकवली का? छान आहे ना मग वहिनी, येते तुम्हाला, टॅलेंट आहे तुमच्यामध्ये. अर्जुन भैया, नेटचा प्रॉब्लेम यायला, त्यामुळे मोबाईल असा वरी धरलाय. जेवण झालं. खाली ठेवला का रेंज चालली मोबाईलची. मी पण शेजारीच आहे. संतोष भैया, तुमचा कोणता आहे मग जिल्हा? आरती वहिनी, तुम्ही व्हिडिओ टाकायलात का? मी बघितलेच नाहीत. आरती वहिनी, बघते आता, कारण शेतातलं काम चालू आहे ना, तसं शॉर्टच व्हिडिओ टाकायले मी पण, माझे नाही टाकले. अर्जुन भैया, रेंजचा प्रॉब्लेमच येते हो इकडं. आधार सेंटरवर आहे हो ना गणपत भैया? बीड जिल्हा, परळी वैजनाथ. हा हा संतोष भैया, आता आलं माझ्या लक्षात. हो, आपण या अगोदर पण तुम्ही आलतात ना माझ्या लाईव्हला. रेणापूरला. हो का? बर बर गणपत दादा, तुम्हाला मग सगळं जमत असेल ना असं ऑनलाईनचं? नाही संतोष भाई, विसरायला नाही हो, म्हणजे लक्षात नाही राहिलं. लय दिवस झालं तुम्ही आला नाहीत लाईव्हला आणि मी पण लाईव्ह घेतलीच नाही, शेतातलंच काम चालू आहे त्यामुळे. फार्मर ID हा काढलं काढलं गणपत दादा. मग सध्या तुमचे तेच कामं चालू असतील ना आता, फार्मर IDचेच? स्वागत आहे शेतकरी लाईव्ह वरती.
आणि गणपत दादा, ते हे पण भरत असताल ना मग, आपले विमा आहे ते? शेतकरी दादा, झालं का जेवण तुमचं? गणपत दादा नमस्कार करायत शेतकरी दादा तुम्हाला. बर, काय काम चालू आहे मग शेतकरी दादाचं? आराम का? अरे बापरे. <laughs> भागवत हजारे शेतकरी दादा नमस्कार म्हणायलेत.